नमस्कार. हृदयाचे आरोग्य या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या चॅनलवर आले आहेत doctor Bipin Bora. Sir M B B S असून गेल्या पंचवीस वर्षांपासून प्रॅक्टिस करत आहेत. या काळात असंख्य रुग्णांचा विश्वास संपादन केलेले फॅमिली डॉक्टर असा त्यांचा नावलौकिक आहे. Arham Ayurved या चॅनलवर डॉक्टर बिपिन बोरा आणि आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, सध्या हृदयरोगाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. नवीन साथ असल्याप्रमाणे हृदयरोगाचे रुग्ण आपल्या आजूबाजूला आपण पाहतोच. सर्वांनीच आपल्या हृदयाची काळजी घेणे आवश्यक आहे. Prevention is better than cure. तर हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी काय करावे याच्या पाच टिप्स आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. हृदयरोगाची कारणं आपण वारंवार ऐकतो. मानसिक ताणतणाव, अनुवंशिकता, बैठी जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती यामुळे हृदयरोगाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. हृदयरोगापासून संरक्षण हवे असेल तर काय करावे? पहिली गोष्ट, नियमित आणि योग्य तो व्यायाम. प्रत्येकाला वेगवेगळ्या व्यायामाची आवड असू शकते. सायकलिंग, पोहणे, धावणे असे कुठलेही हृदयाची गती वाढवणारे व्यायाम आपल्या जीवनशैलीत अवश्य हवे. यालाच कार्डियाक एक्झरसाइज असे म्हणतात. जसे आपल्या स्नायूची ताकद वाढवण्यासाठी व्यायाम हवा, तसाच हृदयाची ताकद वाढवण्यासाठी व्यायाम हवाच. व्यायामाचे महत्त्व सर्वांनाच सर्वांनाच माहीत आहे, पण किमान अर्धा ते पाऊण तास नियमित व्यायाम केला तरच हृदयाला फायदा होतो. तर हा कार्डियाक एक्झरसाइज आठवड्यातून किमान एकदा किंवा दोनदा करावा. आपल्या वयानुसार व आवडीनुसार रोज सूर्यनमस्कार किंवा योगासने यांचाही फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे व्यसनापासून दूर राहणे. मुख्यतः तंबाखूजन्य पदार्थाचे व्यसन हृदयासाठी अत्यंत घातक आहे. याला कार्डिओटॉक्झिक म्हणतात. त्यामुळे हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिन्यांची लवचिकता कमी होते आणि हृदयाच्या आरोग्यावर परिणाम होतो. सध्या जाहिराती लोकांचा ब्रेनवॉश करत असतात. कुठले तरी एखादे अल्कोहोल हृदयासाठी चांगले आहे असे मार्केटिंग करणारे बरेच लेख किंवा जाहिराती आपण पाहतो. पण लक्षात घ्या मंडळी, असे कुठलेही अल्कोहोल हृदयासाठी चांगले नाहीच. ते आपल्या शरीराला, हाडांना व हृदयाला नक्कीच नुकसान करते. म्हणूनच अशा कुठल्याही सवयी असतील तर त्या तत्काळ बंद कराव्यात. तिसरा मुद्दा आहे वजन. वजन खूप जास्त असेल तर त्याचाही हृदयावर परिणाम होतो. त्यामुळे आपले वजन प्रमाणात आहे का याकडे लक्ष द्यावे. तुमची उंची सेंटीमीटरमध्ये जितकी आहे त्यातून शंभर वजा केले तर तुमचे योग्य वजन येते. म्हणजेच तुमची उंची एकशे सत्तर सेंटीमीटर असेल तर वजन सत्तर किलोच्या आसपास हवे.
पोटाचा वाढलेला घेर हृदयासाठी घातक आहे. त्यामुळेच हृदयावर जास्त ताण येतो, म्हणूनच पोटाचा घेर कमी करण्याकडे लक्ष द्यावे. यासाठी अर्थातच योग्य व्यायाम, योग्य जीवनशैली आणि योग्य आहार हवा. चौथा मुद्दा आहे योग्य आहार. समतोल आहाराचा आपल्या हृदयाच्या आरोग्यावर महत्त्वाचा रोल आहेच. काय टाळायचे तर तेल, साखर, मीठ, विकतचे पदार्थ या सर्वांचा अतिरेक हृदयासाठी घातक आहे. तेलाचे, मिठाचे किंवा साखरेचे योग्य प्रमाण यासाठी या चॅनलवर माहिती दिलेली आहे. आपण हे व्हिडिओ अवश्य पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तेल, मीठ, साखर जास्त प्रमाणात शरीरात गेले तर त्यामुळे शरीरात ट्रान्सफॅट्स निर्माण होतात. हृदयासाठी घातक असलेले कोलेस्ट्रॉल वाढते आणि सर्वच रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते, तसेच स्नायूंची ताकद कमी होते. त्यामुळे हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या म्हणजेच कोरोनरी आर्टरी आणि हृदयाचे स्नायू यांचे अशा आहारामुळे नुकसान होते. म्हणून हे पदार्थ आहारातून शक्य तितके कमी ठेवावे. चौरस आहार, घरचे जेवण, फळे व भाज्या यांचा समावेश आहारात नक्की करावा. शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी ज्याला गुड फॅट्स म्हणतात अशा पदार्थाचा समावेश आहारात असावा. गुड फॅट्स कशातून मिळतात तर बदाम, अक्रोड, घरी बनवलेले तूप, नारळ इत्यादी पदार्थांमधून शरीराला आवश्यक ते कोलेस्ट्रॉल मिळते. याचबरोबर जेवणाचे प्रमाण हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. भुकेपेक्षा जास्त खाण्याची सवय असेल तर त्यामुळे रक्तपुरवठा पचनसंस्थेकडे अधिक प्रमाणात होत राहतो, वजन वाढते व त्याचा हृदयावर ताण येतो. त्यामुळे ओव्हर इटिंगची सवय असेल तर ती टाळावी. रात्रीचे जेवण लवकर घ्यावे, जेवल्या जेवल्या झोपू नये, अशा काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. सर्वात शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आपली मानसिकता. जर सतत ताणतणाव, चिंता, चिडचिडेपणा अशा निगेटिव्ह भावनांचा मारा होत राहिला तर हृदयावर परिणाम होणारच. यामुळे बीपी वाढते, रक्तवाहिन्या आकुंचित होतात आणि हृदयरोगाचा धोका वाढतो. ताण कमी करण्यासाठी आपला दृष्टिकोन व विचारांची पद्धत यावर काम करायला हवे. अर्थात यासाठी बरीच टेक्निक्स आहेत, जसे योग्य व्यायाम, प्राणायाम, मेडिटेशन, योगनिद्रा, संगीत, काही छंद इत्यादी. ताण कमी करण्याचा म्हणजे काय करायचं तर आनंद वाढवायचा आणि आनंदी राहण्यासाठी वेगवेगळे छंद जोपासणे, आपले नाते संबंध सदृढ करणे, चांगल्या मित्रांशी संवाद साधणे या साऱ्या गोष्टी उपयुक्त आहेत. ताण कसा कमी करायचा हा खूप मोठा विषय आहे, पण सर्वात प्रथम आपला ताण ओळखणे आणि कमी करण्याच्या दृष्टीने काही उपाययोजना करणे हे पहिले पाऊल आहे.
तर मंडळी, हृदयरोग टाळण्यासाठी आणि एकूणच फिटनेससाठी सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे तो म्हणजे जागरूकता किंवा अवेअरनेस. चला तर आपण सर्वजण आरोग्याप्रती अधिक अधिक जागरूक होऊया व जीवनाची गुणवत्ता वाढवूया. धन्यवाद.
तर मंडळी, हृदयरोग आणि त्यापासून बचाव यासाठीची ही माहिती आपल्या सर्वांना नक्की आवडली असेल. मग या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. डॉक्टर बिपिन बोरा यांच्याकडून आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हेही आम्हाला नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.